जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक चोपन्नावा भक्त्या तो अनन्ययाशक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्वेन प्रवेष्टुञ्च परन्तपा ओम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना इतर कोणत्याही फळाची इच्छा न ठेवता केवळ माझ्यावरच एकचित्त भक्ती असेल तरच कोणी माझे खरे स्वरूप जाणू शकतो अर्जुना परत मिळावे म्हणून इतर कोणत्याही फायद्यासाठी अपेक्षा न करता केवळ माझ्यावरच एकचित्त भक्ती असेल तरच माझ्या खऱ्या स्वरूपाचे दर्शन होऊ शकते अर्जुना इतर कोणत्याही फळाची आशा न ठेवता केवळ माझ्यावरच एकचित्त भक्ती असेल तरच माझे खरे स्वरूप उत्तम प्रकारे अनुभवता येईल अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की त्यांना जाणणे त्यांना पाहणे त्यांचा परिपूर्ण अनुभव घ्यायचा असेल तर त्यांच्यावर अनन्य भक्ती हाच एकमेव महत्त्वाचा पैलू आहे श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणुकींचे मनन करताना श्रीकृष्ण परमात्म्यांना जाणून घेण्यासाठी श्रीकृष्ण परमात्म्यांचे दर्शन घेण्यासाठी श्रीकृष्ण परमात्म्यांचा अनुभव घेण्यासाठी आपण श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांच्यावरील एकमुखी भक्ती आपल्या मनात रुजवूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया भक्त्या शक्य ज्ञातुं ज्ञा द्रष्टुंच्या प्रवेष्टुंचपर् श्रीमद भगवत गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तर मध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमंत नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमंत नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमंत नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमन श्रीमनारायणा वचनम तव, श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन भक्त्या तू अनन्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुञ्च परन्तपम् भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुञ्च परन्तप